महाराष्ट्राच्या मध्ये मराठीवर हिंदीची सक्ती नको ही भूमिका आम्ही यापूर्वीच मांडलेली आहे आणि महाराष्ट्रामध्ये हिंदी सक्तीची अजिबात आम्ही खपवून घेणार नाही. आणि ते एक पहिली ते पाचवीपर्यंत तर अजिबात नको, सहावीनंतर आहेच ते मुळात आम्ही अनेक वर्षापासून सुरू आहे. आता राहिला विषय दोन भाऊ एकत्र येऊन ह्या विषयाला घेऊन एकत्र येऊन मोर्चा काढत असतील तर आमची भूमिका अशी आहे की दोन्ही भावांचं आम्हाला कुठल्याही बॅनर शिवाय मराठीसाठी, मराठी वाचवण्यासाठी, हिंदीला विरोध करण्यासाठी एकत्र येऊन मोर्चा काढत असतील आणि दोन्ही भावांचं निमंत्रण आलं तर आमची भूमिका त्यावेळेस आम्ही मांडू आणि त्या संदर्भात आमची भूमिका सकारात्मक असेल. नाही, कालच मला फोन आला होता बाळा नांदगावकरच्याकडून आणि तुम्ही मोर्चात या अशी त्यांनी मला माझ्याकडे मला म्हणजे फोनवर विनंती केली आणि राजसाहेबांचा स्वतंत्र असा निरोप आहे हेही त्यांनी सांगितलं. तर मी आमच्या सगळ्या नेते मंडळीशी चर्चा करतो, प्रदेशाध्यक्ष आहेत आणि काँग्रेसचे नेते आहेत, त्याबरोबर चर्चा करून आम्ही तो निर्णय घेऊ.